श्रावणातली पंचमी म्हणजे नागपंचमी. भविष्य पुराणामध्ये असा उल्लेख आहे की पूर्वी नागांचा वंश हा नष्ट होणार असा शाप त्यांना त्यांच्या आईकडनं मिळालेला असतो. कारण समुद्रमंथनांच्या वेळी ते त्यांच्या आईची आज्ञा मानत नाहीत आणि त्यामुळे सगळ्या सापांच्या मनामध्ये भय निर्माण होतं की आता आपला वंश नाश होणार का. आणि असाच एक यज्ञ सुरू असतो तेव्हा अस्तिक राजा जो असतो तो ह्या सापांचं रक्षण करतो आणि त्यांना अग्निदाहापासनं संरक्षण मिळण्यासाठी त्यांच्यावरती दुधाचा अभिषेक करतो आणि अशा प्रकारे तो नागांचा जो वंश असतो त्यांचं तो संरक्षण करतो. आणि तो दिवस म्हणजे कोणता, तर श्रावणातली शुक्ल पंचमी म्हणजेच नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. भारतामध्ये भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे भारतामध्ये शेतकऱ्याचा मित्र कोण, तर सर्प हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तर एक कृतज्ञता म्हणून किंवा त्यांना सर्पाचं भय नको म्हणून नागपंचमी सण साजरा केला जातो. नवनाग स्तोत्राचं वर्णन आहे. इन्फर्टिलिटीचे पेशंट्स असतील किंवा काही डोळ्यांचे आजार असणारे पेशंट्स आहेत तेव्हा आपण मुद्दाम त्यांना हे नवनाग स्तोत्र म्हणायला सांगतो. अनंत वासुकी शेष पद्मनाभम च कंबलम शंखपाल धार्तराष्ट्रम तक्षकम कलियम तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मनां सायंकाले पठे नित्यं प्रातःकाल विशेषता तस्य विषभयं नस्ति सर्वत्र विजयी भवेत असं म्हटलेलं आहे. आस्तिक मुनींनी ह्या सापांचं रक्षण केलेलं आहे. तसं पृथ्वी तलावावर सगळ्यांचं रक्षण व्हावं आणि विषभय कोणाला नसावं म्हणून हे नवनाग स्तोत्र म्हटलं जातं. तसंच काही वेळेला मुलं होऊन मिसकॅरेज होणं किंवा लवकर म्हणजे मुलं होऊन ती लवकर देवाघरी जाणं असा काही पिढ्यांमध्ये त्रास असतो पालकांमध्ये, तर तेव्हा आपण मुद्दाम ही नागपंचमीची पूजा केली जाते. आता काही ठिकाणी सापाची मूर्ती आणली जाते किंवा बाजरीच्या पिठापासून साप बनवून त्याची पूजा केली जाते. तुम्ही कशी नागपंचमीची पूजा करता, काय नैवेद्य दाखवता? आपण मुद्दाम लाह्यांचा नैवेद्य दाखवतो. लाह्या या तर्पक आहेत, म्हणजे ॲनिमिया असेल, थकवा असेल तेव्हा आपण मुद्दाम लाह्यांचं पाणी देत असतो.